त्या निवडणुकीत गुहागर मतदारसंघात मी तटकरेंच्या विरुद्ध नाही लढलो. गुहागर विधानसभा मतदारसंघात मी भास्करराव जाधवांच्या विरुद्ध लढलो.
आणि भास्कर गीतेंच्या विरोधात होते. मी कोणी विरोधात? मी ज्या पक्षाचा होतो त्या पक्षाचं मी काम करत होतो, मी तुमच्या विरोधात होतो. म्हणून परिणी अशी होती की तुमच्या विरोधात मी आहे.
मागची लोकसभेची निवडणूक जी या मतदारसंघातून मी लढलो, त्या निवडणुकीत गुहागर मतदारसंघात मी तटकरेंच्या विरुद्ध नाही लढलो. गुहागर विधानसभा मतदारसंघात मी भास्करराव जाधवांच्या विरुद्ध लढलो. कारण तटकरेंचं इथं काय आहे?
सॉरी सॉरी गीते साहेब, पण मला असं वाटतं की तुम्ही हे थोडं बोलणं आता टाळलं पाहिजे. त्याचं कारण असं, तुमचे हे जे खाली चेले चपाटे आहेत ते वेगळ्या अर्थानं प्रचार करतायत. काल आता माझ्या समोर दोन वक्त्यांनी सांगितलं की भास्कर शेठ गीतेंच्या विरोधात होते. मी कोणी विरोधात?
नाही,
मी ज्या पक्षाचा होतो त्या पक्षाचं मी काम करत होतो, मी तुमच्या विरोधात कुठं? म्हणून परिणी अशी होती की तुमच्या विरोधात मी आहे, जमलं तर हे बदला. ते bhaskar jadhav राष्ट्रवादीत होते म्हणून तटकरेंच्याकडे होते, बरोबर आहे की नाही रे बाबा? मी पक्षात राहून कधीही गद्दारी केलेली नाही की ज्याचा अनुभव मी चिपळूणमध्ये घेतला निष्ठावंतांचा. म्हणजे पैसे प्रभाकर शिंदेचे आणि मत रमेश कदमांना, ही निष्ठा माझ्याकडे नाही.
नाही, म्हणून पुढचं वाक्य तुम्ही ऐकलं नाही ना माझं. तुम्ही माझं पुढचं वाक्य ऐकलं नाही.
मी ऐकलं, सगळ्या भाषणात हेच आहे. मी तुमची भाषणं सगळी ऐकतोय, आपलंच ऐकलं, वाळूचं ऐकलं,
आणि म्हणून आता या वेळेला तटकरेंचं इथं काय नाही होतं का? काय सांगा ना मला, तटकरेंचं काय आहे का? कालही नव्हतं, कालही नव्हतं, आजही नाही, कालही नव्हतं, आजही नाही. लक्षात आलं? आणि आता जमेची बाजू अशी आहे की भास्करराव आणि anant geete आम्ही एक आहोत.
आता टाळ्या वाजवा.
बरोबर आहे, बरोबर नाही, बरोबर आहे की नाही? आता भास्करराव आणि anant geete आम्ही एक आहोत आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये तसं पाहायला आपल्याला प्रतिस्पर्धी कोणी राहिलाच नाहीये. आहे का कोणी प्रतिस्पर्धी गुहागरमध्ये? गुहागर विधानसभा मतदारसंघात तसा आपल्याला प्रतिस्पर्धी कोणी राहिलेला नाही. आणि म्हणून मग आता तटकरे, माझ्या अगोदरच्या वक्त्याने पुसटचा या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला, की भास्कररावांनी सुद्धा केला की आता तटकरे आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणार, तटकरे आपल्यामध्ये भेद निर्माण करायचा प्रयत्न करणार, तटकरे मागच्या प्रचाराचा संदर्भ देऊन अपप्रचार करून निशाणी तुमच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करणार. म्हणून पद्मा आरेकरांना पण सांगावं लागलं ना की मागच्या वेळेला आम्ही घड्याळाकरता आलो तो आता घड्याळ नाही.
ही समस्या प्रत्येकाला आहे, ही अडचण ही प्रत्येकाला आहे. दुर्दैवानं इतकं दुर्दैवी राजकारण जे आज महाराष्ट्रात आहे, इतकं दुर्दैवी राजकारण यापूर्वी कधीच महाराष्ट्रात नव्हतं. होतं का मला सांगा? नव्हतं. होतं का? संघर्ष होता, स्पर्धा होती. शिवसेना विरुद्ध काँग्रेस, काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा, भाजपा विरुद्ध कम्युनिस्ट, असे अनेक पक्ष होते. पण प्रत्येक पक्ष आपल्या सिद्धांतावर लढत होता, आपल्या ताकदीवर लढत होता आणि खुला लढत होता. कपट कारस्थानं नव्हती. होती का?